तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. तिथं लाडक्या बहिणी बसल्यात, मला त्यांना सांगायचंय, कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज, मला त्यांना सांगायचंय, कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये देतो. त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ती आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते.
तर आपण स्वतः आता लाईव्ह ऐकले की आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी सांगितले की तीन हजार पाचशे कोटी रुपयांच्या चेकवर मी सही केलेली आहे असे ते म्हणाले. मे महिन्याचा हप्ता आठ दिवसाच्या आत सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी गुड न्यूज आहे की लवकरात लवकर आता आठ दिवसाच्या आत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा अकरावा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणी कृपया करून कमेंट करा, तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का, की अजूनपर्यंत काही लाडक्या बहिणी बाकी आहेत का, की त्यांना एप्रिलचा हप्ता आलाच नाही? तर कमेंट करा, तुम्हाला एप्रिलचा हप्ता का नाही आला, समस्या सांगा, प्रॉब्लेम सांगा, तुम्हाला काय अडचण आहे, तुम्हाला एप्रिलचा हप्ता का नाही आला, कृपया करून कमेंट करा. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही घसा ओरडून ओरडून सांगत आहोत की तुम्ही कमेंट करा की तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का, कारण की या पाठीमागे खूप मोठे कारण आहे. म्हणून तुम्हाला आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये विचारतो आहोत की तुम्हाला एप्रिलचा हप्ता जर नाही आला तरीसुद्धा कमेंट करा, कारण की तुमच्या ह्या सगळ्या ज्या कमेंट्स असतात, हा जो सगळा डेटा असतो तो सरकारपर्यंत पोहोचतो, ही माहिती सरकारपर्यंत जाते आणि सरकारला कळतं की किती लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना एप्रिलचा हप्ता नाही आला. तर त्या लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता नाही आला त्या बहिणींचा सॉर्ट आउट होतं. सरकार अशा बहिणींचा डेटा कलेक्ट करतात आणि तो डेटा संपूर्ण सरकार चेक करतो की या लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता का नाही आला. तर ह्या सगळ्या बहिणींची लिस्ट केली जाते, तयार केली जाते या बहिणींची लिस्ट की या बहिणींना एप्रिलचा हप्ता का नाही आला आणि या बहिणींचं संपूर्ण सर्व डिटेल्स चेक केले जातात. मग तुमचे काही प्रॉब्लेम असेल आणि जर तुम्ही लाभार्थी असाल, पात्र असाल, तरीसुद्धा जर तुम्हाला एप्रिलचा हप्ता नाही आला तर तुमच्यासाठी सरकार लगेच उपाययोजना करते आणि तुम्हाला जर नाही आला असेल हप्ता तर तुम्हाला पुढच्या याच्यात मे महिन्याच्या हप्त्यामध्ये तरी तुम्हाला एप्रिलचा हप्ताचे पैसे येतील, कारण की फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे तीन तीन हप्ते ज्या बहिणींना नाही आले त्या बहिणींना साडेचार हजार रुपये, साडेचार हजार रुपये असे हप्ते तीन तीन हप्ते एकाच वेळेला आलेले आहेत. आणि ज्या बहिणींचे मार्च आणि एप्रिलचे हप्ते बाकी होते अशा बहिणींना सुद्धा तीन हजार रुपये हप्ता आलेला आहे. आणि ज्या बहिणींना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि ज्याप्रमाणे त्यांचे चार चार महिन्याचे हप्ते होते त्यांना तसे पूर्ण चारही महिन्याचे सहा हजार रुपये आलेले आहेत. म्हणूनच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये घसा ओरडून सांगत असतो की तुम्हाला जर नसेल आले हप्ते तरी पण कमेंट करा आणि तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला ते पण कमेंट करा, तुम्हाला कोणते कोणते हप्ते एकाच वेळेला एकदम आले तेही कमेंट करा. सर्व लाडक्या बहिणींना, संपूर्ण माझ्या ऑडियन्सला मनाने प्रेमपूर्वक मनापासून अंतःकरणापासून विनंती आहे की सगळ्यांनी माझा व्हिडिओ लाईक करा, हां, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला सगळे अपडेट्स सरकारचे सगळे जे जे काही सरकार अपडेट आणते, नवीन काय योजना आणतात, नवीन काय जे काही बदल होतात, सरकारच्या ज्या काही नवीन नवीन ऑफिशियल अपडेट असतात, नवीन बातम्या असतात, त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा, ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा. हां, आणि कृपया करून महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आनंदाची बातमी आहे या व्हिडिओमध्ये, तर हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. हां, तुम्हाला प्रेमाने विनंती करते मी सगळ्यांना की हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर शेअर करा, सगळ्यांना व्हॉट्सॲपवर शेअर करा, म्हणजे जेणेकरून माझ्या सगळ्या ग्रामीण भागातील महिला अस महिला असतील, ग्रामीण भागातील माझ्या ताई असतील, बहिणी असतील, कष्टकरू महिला असतील, त्या संध्याकाळी काम करून घरी येतात तर त्यांनाही हा व्हिडिओ बघायला मिळेल, तर त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा. हा, म्हणजे सगळ्यांना ही आनंदाची बातमी कळेल की आठ दिवसात आता सर्व लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्तासुद्धा मिळणार आहे. कारण की अजित पवार दादांनी हा तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा चेकवर आता सही केलेली आहे आणि आता हा चेक महिला व बालविकास विभागाकडे गेलेला आहे. आता लवकरच त्याची विभागणी होईल आणि नंतर ते डी बी टी होईल आणि मग सगळ्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर सर्व लाडक्या बहिणी, खूप मोठी आनंदाची बातमी सांगितलेली आहे तुम्हाला, त्याच्यामुळे सगळ्यांना कृपया करून व्हिडिओ शेअर करा. हां, आणि कालच मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, म्हणजे ॲक्च्युली आज आला तो व्हिडिओ बारा वाजता, तर तुम्ही जर तो व्हिडिओ नसेल पाहिला तर कृपया करून तो व्हिडिओ आठवणीने बघा. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आता सरकार प्रत्येक लाडक्या बहिणीला कर्ज देणार आहे, पन्नास हजार रुपयापर्यंत सरकार कर्ज देणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ लवकरात लवकर जाऊन बघा, त्याच्यात सगळं डिटेल सांगितलेलं आहे आणि अजितदादा स्वतः लाईव्ह बोलत आहेत, त्याबद्दल सगळी माहिती त्याच्यात सविस्तर सांगितलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी तो व्हिडिओ आठवणीने जाऊन बघा. तो व्हिडिओ आजच तेरा तारखेला दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी तुमच्यासाठी पब्लिश झालेला आहे, तर तो व्हिडिओ आठवणीने बघा. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला इतर काही समस्या आहेत का? लाडकी बहीण योजनेच्याबद्दल लाभार्थी यादीमध्ये तुम्हाला नाव बघता येतं का? तुम्हाला काही अडचण असेल, समस्या असेल तर मला कमेंट करत राहा. आणि मला सांगा ताई, तुम्ही कोणत्या कोणत्या योजनांचा लाभ घेतलेला आहे? तुम्ही शिलाई मशीन योजनेचा लाभ घेतला का? तुम्ही पिठाची गिरणी योजनेचा लाभ घेतला का? भांड्यांचा संच सरकार देत होता त्याचा तुम्ही लाभ घेतला का? कोणत्या कोणत्या योजनांचा तुम्ही लाभ घेतलेला आहे आणि कोणत्या योजनांसाठी तुम्ही राहिले आहात का? तुम्हाला काही प्रॉब्लेम, समस्या, अडचणी आहेत का? काही प्रश्न आहेत का तुम्हाला? तर कमेंट करा हां, म्हणजे तुमच्यासाठी मी लगेचच त्या विषयावर व्हिडिओ घेऊन येणार. तर ताई, सर्व बहिणी माझ्या, काल मी दिवसभर एकही व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, कारण की काल अचानक माझी तब्येत खराब झाली. त्याच्यामुळे दिवसभर मला काही सुचत नव्हते, काही बोलता येत नव्हते, त्याच्यामुळे माझी तब्येत खूप खराब झाली होती. काल एकही व्हिडिओ माझा अपलोड झाला नाही, त्याबद्दल मी आपणा सर्वांची क्षमा मागते, माफी मागते, कारण की काल माझा व्हिडिओ अपलोड करायला गॅप गेला. तर ताई, सर्व बहिणी, संपूर्ण माझी ऑडियन्स, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीने चॅनलला स सबस्क्राईब करा. कृपया करून मला सहकार्य करा, मला मदत करा, मला साथ द्या आणि माझे चॅनल तुम्ही पुढे नेण्यास मला तुमचं प्रेम लाभू द्या. तुमच्या प्रेमाची मला आवश्यकता आहे. तुमचं प्रेम जर मला मिळालं तर मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन रोज व्हिडिओ घेऊन येईल. त्याच्यासाठी तुम्ही मला दररोज प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं भरभरून मला प्रेम मिळू द्या, की जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला ताकद येईल. तुम्ही सा सबस्क्राईब केलं नाही, चॅनलला लाईक केलं नाही, माझ्या व्हिडिओला लाईक केलं नाही, चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर मला मोटिवेशन नाही मिळणार मला. म्हणून तुम्ही दो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा, की जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला ताकद येईल. तुमच्यासाठी मी नवीन नवीन बातम्या घेऊन येत जाईल. म्हणून मला सहकार्य करा, मला मोटिवेशन द्या आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. हां, बघा घसा ओरडून मला सगळ्या माझ्या सगळ्या ऑडियन्सला मला खूप महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे. कदाचित तुम्हाला ही गोष्ट कोणीही सांगितलेली नसेल, पण मी तुम्हाला सांगते. ही गोष्ट सांगण्याची आवश्यकता नाही आहे, पण मी सांगते तुम्हाला, एक मला वाटतं मनापासून म्हणून तुम्हाला एक सांगू का मी? माझ्या सर्व बहिणी आणि सर्व माझे भाऊ, माझ्या सर्व ऑडियन्सला मी एक गोष्ट सांगू इच्छिते. बघा, जेव्हा कोणताही आम्हाला एक एक दहा मिनिटाचा असू दे किंवा आठ मिनिटाचा असू दे, जेव्हा आम्हाला कोणताही एक व्हिडिओ बनवायचा असतो ना, तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मला आधी कमेंट करा. तुम्हाला काय वाटतं की मला किती वेळ लागत असेल व्हिडिओ बनवायला? मला असू दे किंवा अजून कोणाला इतरांना असू दे.
तुम्ही मला कमेंट करा, हां, मी तुम्हाला त्याचं उत्तर तर देणारच आहे, परंतु आधी मला तुमच्या कमेंटची आवश्यकता आहे. बघा, मी सांगते तुम्हाला की एक व्हिडिओ बनवण्यामागे किती, त्याच्यासाठी किती मेहनत असते हे तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही, तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही. सगळ्यात आधी त्याची स्क्रिप्ट तयार करावी लागते. स्क्रिप्ट तयार केल्यानंतर त्याचं सगळं शूटिंग घ्यावं लागतं, ऑडिओ तयार करावी लागते, नंतर नंतर ऑडिओ आणि व्हिडिओ एकत्र करावा लागतो, नंतर तो व्हिडिओ बनवावा लागतो, नंतर व्हिडिओ बनवल्यानंतर संपूर्ण व्हिडिओ हा एडिट करावा लागतो. त्याच्यामध्ये बऱ्याच अशा सेटिंग्ज असतात. तुम्हाला जर माहीत नसेल तर मी सगळं सांगत आहे, माहीत असेल तर फारच उत्तम, परंतु बघा त्याच्यानंतर तो व्हिडिओ सगळा बनतो, मग नंतर तो एडिट होतो, एडिट झाल्यानंतर तो कन्वर्ट होतो, मग तो येतो बाहेर, मग नंतर तो व्हिडिओ अपलोड करावा लागतो, अपलोड केल्यानंतर तो पब्लिक होतो, पब्लिक केल्यानंतर तो तुमच्यापर्यंत पोहोचतो. तर एक व्हिडिओ बनवण्यामागे चार चार दिवस आम्हाला लागतात हो. सर्व ताई, सर्व माझे बहिणी, सर्व भाऊ, माझे सर्व ऑडियन्स, सगळ्यांना माझी प्रेमापासून तुम्हाला सांगणं आहे, अंतःकरणापासून सांगू सांगणं आहे, एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, चार चार दिवस आम्हाला तयारी करावी लागते एका व्हिडिओसाठी. तर तुम्ही विचार करा प्रत्येक दररोज, आणि एवढंच नाही तर मी माझ्या घरातलं सगळं करते. तुमच्यासारखीच मी एक साधी आणि सिंपल गृहिणी आहे. मला पण माझा परिवार आहे, संसार आहे, मला सगळं करावं लागतं. धुणं भांडी सगळं मी हाताने करते, मी केरफरशी हाताने करते, मी स्वयंपाक बनवते दोन वेळा, दोन वेळा मी नाश्ता बनवते घरात, मी सगळं कामं करते घरातले आणि मग मी नंतर माझे यूट्यूबचं काम पण करते. विचार करा मी किती माझी मोठी तारेवरची कसरत करत असेल. मी तुम्हाला नाही सांगत आहे माझं सगळं हे सगळं, पण मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे मनापासून आणि प्रेमाने की खूप कष्ट असतात हो. माझ्या कष्टाला फळ लागावं म्हणूनच तुम्हाला सांगते की माझ्या चॅनलला सगळ्यांनी सहकार्य करा, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा माझा व्हिडिओ. एवढीच तुम्हाला प्रेमाने विनंती करते. So thank you very much.